घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
श्रुतीसागर आश्रम फु फुलगाव पुणे संचलित कसबा संस्कार केंद्राच्या चाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात यंदाचा कसबा कार्य गौरव पुरस्कार अक्षय शहापूरकर, क्षितिजा आगाशे आणि विनोद आढाव यांना प्रदान करण्यात येणार आहे. शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सदाशिव पेठेतील उद्यान प्रसाद कार्यालयात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती केंद्राचे प्रमुख संयोजक अनिल दिवाणजी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पंचवीसाव्या वर्षापासून आम्ही लहान मुलांना कसबा गौरव आणि बालगौरव पुरस्कार चालू केला आणि संस्थेच्या पस्तीसाव्या वर्षापासून आम्ही कसबा कार्यगौरव पुरस्कार डिक्लेअर करून युवांना कला, क्रीडा आणि सांस्कृतिक याच्यामध्ये जे कार्य करतायत त्यांना या माध्यमातून आम्ही गौरवत असतो. यंदाच्या वर्षी चाळीसाव्या वर्धापन दिनामध्ये आम्ही अक्षय शहापूरकर रांगोळी कलाकार, अक्षता क्षितिजा आगाशे ही नाट्यलेखन आणि एम एमध्ये मराठीमध्ये एम ए करून गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. कुमारी गायत्री शेजवळकर जिने बास्केटबॉल आणि शास्त्रीय नृत्यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि शिवांश करडे आणि निष्ठा जाबरे ह्या बालकलाकारांना आम्ही पुरस्कार देऊन गौरवणार आहोत. हा कार्यक्रम एकतीस मेला संध्याकाळी पाच वाजता उद्यान प्रसाद कार्यालय, सदाशिव पेठ या ठिकाणी रवींद्र वंजारवाडकर आणि मिलिंद एकबोटे, स्वरदा बापट आणि हेमंत रासने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.